नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आज पाहणार आहोत ते कपाशीची दुसरी फवारणी. कपाशीची दुसरी फवारणी ही आपल्याला पहिल्या फवारणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी घ्यायची. पहिली फवारणी जर आपण वीस दिवसांनी घेतली असेल, ही पंचेचाळीस दिवसानंतर आपण घेऊ शकतो. पहिल्या फवारणीनंतर वीस दिवसांनी. याच्याकरता आपल्याला तीन चार प्रकारचे कॉम्बिनेशन आपल्याला वापरायचे आहे. तर मी प कॉम्बिनेशन सांगतो चार प्रकारचे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण ॲक्ट्रा वापरू शकतो, ज्याच्यामध्ये थायमिथॉक्झॉन आहे, ते आपल्याला शंभर ग्रॅम प्रति एकर वापरायचं आहे. दुसरं आपण जे वापरू शकतो ते म्हणजे थायमिथॉक्झॉन ॲक्ट्रा हे आपल्याला थायमिथॉक्झॉन सॉफ्ट बॉडीड इन्सेक्ट म्हणजे अफिड, जॅसिड, थ्रिप्स म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिड्यासाठी आपण वापरू शकतो. नंतर दुसरं जे वापरायचं किंवा त्याच्याऐवजी आपल्याला उलाला वापरू शकतो, ज्याच्यामध्ये फ्लोनिक्युमॅड आहे, ते आपल्याला साठ ग्रॅम प्रति एकर वापरायचे आहे. किंवा ते ते उलाला नसेल वापरायचं आणि आपल्याला सॉफ्ट बॉडीड इन्सेक्ट म्हणजे अफिड, जॅसिड, थ्रिप्स म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि त्याच्यासोबतच एक बोंड बोंडाळीचं कंट्रोल करायचं असेल तर आपण लॅन्सर गोल्ड म्हणजे ज्याच्यामध्ये ॲसिफेट प्लस इमॅडाक्लोप्रिड आहे ते आपण वापरू शकतो. ते पंचवीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्याला वापरायचं आहे. म्हणजे हे तीन कॉम्बिनेशन झाले. पहा बघा, ॲक्ट्रा किंवा उलाला किंवा लॅन्सर गोल्ड. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक टॉनिक ॲड करायचं ते म्हणजे बायोव्हिटा एक्स. त्याचे बायोव्हिटा एक्स हे तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पाण्याला पंधरा लिटरच्या पंपाला आपल्याला ॲड करायचं आहे. आणि सोबतच आपल्या जर ढगाळ वातावरण असेल तर साप हे बुरशीनाशक आपण वापरू शकतो किंवा अवतार हे बुरशीनाशक किंवा एम पंचेचाळीस हे वापरू शकतो. हे झालं पहिलं कॉम्बिनेशन. दुसरं कॉम्बिनेशन आपल्याला जे करायचं आहे ते म्हणजे दुसरं कॉम्बिनेशन असं यापैकी एक मारा किंवा एक सॅपर भेटतं एंडोफिल कंपनीचं, ते साडेतीनशे ग्रॅम प्रति एकरला वापरा. त्याच्यामध्ये डायनोफिलॉन प्लस ॲसिफेट असतं. किंवा अलिका वापरा. अलिकामध्ये अलिका जर वापरला आपण तर त्याच्यामध्ये या मावा, तुडतुडे, फुलकिडे तर होतील, सोबतच बोलवॉर्म म्हणजे बोंडाळीचं पण नियंत्रण होऊ शकतं. ते आपल्याला आठशे एम एल प्रति एकर वापरायचं आहे. म्हणजे पा एंडो सॅपर किंवा अलिका ह्यापैकी एक वापरायचं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला जर बुरशीनाशक ॲड करायचं असेल तर सॉफ्ट तर त्याच्यामध्ये एक साप वापरू शकता, अवतार वापरू शकता किंवा डायथेम एम पंचेचाळीस हे तीस ग्रॅम वापरायचं. आणि जर आपल्याला विद्राव्य खताचं त्या संग एक स्प्रेइंग घ्यायचं, बारा एकसष्ट झिरो हे पंच्याहत्तर ग्रॅम वापरायचं आपल्याला. म्हणजे एक लक्षात घे, दुसरं कॉम्बिनेशन एंडोफिल किंवा अलिका, त्याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो पंच्याहत्तर ग्रॅम आणि अवतार किंवा साप किंवा डायथेम एम पंचेचाळीस तीस ग्रॅम असं एक दुसरं कॉम्बिनेशन करायचं. तिसरं कॉम्बिनेशन असं आहे, एक उलाला घ्यायचं. उलाला हे आपण वर पाहिलंच आहे, ते फ्लोनिक्युमॅड असतं त्याच्यामध्ये, प्लस त्याच्यामध्ये ते उलाला आपल्याला साठ ग्रॅम घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बायोविटा एक्स ॲड करायचं.
उलाला प्लस बायोविटा एक्स तीस ग्रॅम एक स्प्रेइंग घेऊ शकतो. किंवा जर आळी जास्त पडलेली असेल तर आपण आळीसाठी जे घेऊ शकतो कपाशीवर ते मोनोक्रोटोफॉस असलेलं कोणतंही कंटेंट कोणत्याही कंपनीचं घेऊ शकतो. त्याच्यामध्ये मोनोक्रॉन आहे, मोनोरिन आहे, फॉसोकिल आहे, हे आपण वापरू शकतो. मोनोक्रोटोफॉस असलेलं कोणतं पण कीटकनाशक, त्यामध्ये आपण म्हणजे सॉफ्ट बॉडीड इन्सेक्ट म्हणजेच आपल्याला अफिड जॅसिड थ्रिप्स प्लस आळी हे दोन्ही पण कंट्रोल करता येतात. म्हणून मोनोक्रोटोफॉस म्हणजे मोनो मोनोक्राऊन नावाने येतं, मोनोरिन नावाने येतं, फॉझोकिल नावाने येतं. चारशे एम एल प्रति एकर त्याचा डोस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉनिक ॲड करायचं करू शकता. अशा प्रकारे चार कॉम्बिनेशन हे आपण पहिली फवारणी झालं दुसऱ्या फवारणीच्या वेळेस करू शकतो. अशा प्रकारे आपण दुसरी फवारणी पूर्ण करू आणि कीटकनाशकं वापरून आपले कपाशी हे पीक कीडमुक्त ठेवू शकतो. नमस्कार.